कर्ज माफ.
कस काय कर्ज माफ झालं पाहिजे?
हा, तसं गरीबाचे म्हणणे म्हणून खायचं नाही, कर्ज माफ झालंच पाहिजे. शेतकरी मरून चालले.
हो बाबा, शेतकरी मरायले ते कोणाला घेणं देणं आहे?
हा, सरकारला घेणं देणं आहे.
सरकारनं काय तुमचं गुत्त घेतलं का शेतकऱ्याचं?
कायला मत मताला येते तर मागायला, त्याची कामं पडली की मागायला.
ते त्याचं कामच होय, मताच्या टाइमला घोषणा करणं, हे ते करणं.
हा, काय काम आहे मग? आमचं काम आहे कर्ज माफ केलंच पाहिजे, नाही तर आम्ही मोर्चा काढू शकतो.
मोर्चे काढले, तुम्हाला काय भेटलं?
काय भेटणार आहे? आम्ही काय बरोबर सांगतो तुम्हाला, आमचं कर्ज माफ झालंच पाहिजे. आम्हाला पुराणे शेत गेले, वाहून गेले, कोणाचे चिघडून गेले.
आय आजी मला सांग, निवडणुकीच्या आधी ओ काय केलं होतं सरकारनं?
हा, हा,
घोषणा केल्या त्या सात बारा कोरा कोरा करील. हम्म दोन हजार चोवीस ची ते गोष्ट पंचवीस ला कोट तारीख ठरवा आली.
हा.
हो ऐक तर खरं, पंचवीस ला तारीख ठरवण्यात आली, आता कुठं दोन हजार सव्वीस ला करणार आहे म्हण.
आता तसं नाही. नाही. हा, हा,
जेवायला आमंत्रण द्यायचं कुठं दोन हजार चोवीस ला, पंचवीस ला तारीख ठरवायची, दोन हजार सव्वीस ला कर्जमाफ करायचं.
तसं नाही आम्हाला, तसं नाही, मला नाही आवडत तसं, मला आवडत नाही.
हे मला नाही आवडलं. आपण शेतकरी आहोत.
सुरूच झालं पाहिजे, आम्हाला दिलं पाहिजे.
काय खर, मला या सरकारवर एक रुपयाचा भरोसा नाही.
नाही नाही नाही, सरकारला भांडू शकतो आपण, काहून भांडत नाही? आपला कायदा आहे भांडाय.
नाही आपला काय अधिकार नाही.
आपल्याला सरकार भांडते, हे देतो ते देतो, आपण अशा राहतो. सरकार काम मंजूर करत नाही, पुढे पुढे राहते ते बी लोक त्याच्याकडे. आपल्याला झालंच पाहिजे, कर्ज माफ झालंच पाहिजे. हा, हो होईल, काहून होत नाही?
हा, कर्जमाफ होईल निवडणूकच्या पुढे पुढे होते, आता नाही होत.
सगळ्यात पुढे पुढे नाही, आत्ता निवडणुकीत आधी झालं पाहिजे. तर मत करायचं कोण्या गावाला, नाही तर करायचं नाही.
मत करायचंच नाही
हम्म, करायचंच नाही, बिलकुल करायचं नाही, करायचंच नाही.
बिलकुल. बीजेपीला मत करायचं नाही, तुझी इच्छाच आहे.
हो, सरकारनं कर्ज माफ करा, शेतकऱ्याची भरपाई करा.
तर बरं, मी काय म्हणतो, आता दरवर्षी कर्जमाफीचा खेळ बस झाला.
हा हा, बस झालं आतापर्यंत.
प्रत्येक घोषणा येते, कर्जमाफ करत राहते.
हो हो, बंद करा.
कर्जमाफी विषय बंद करायचा. शेतकऱ्यांना की नाही हमी भावासाठी लढायचं.
हा
कर्जमाफ नको, कायमस्वरूपी आणि पक्का आणि हे भाव.
हा,
कवा दहा हजार करायचं, कवा पाच हजार करायचं, हे काय तमाशा लावला सरकारनं?
ते बँकाच्या लोकांची काम होत,
हे कर्ज घ्यायची कोण्या शेतकऱ्याला वेळ येत नाही. जर भाव जर मिळाला ना प्रत्येकाला, कर्ज कोणालाच घ्यायची वेळ येत नाही.
भाव बी देत नाही आणि कर्ज बी माफ करत नाही सरकार. बँकाचे लोक अर्धा खाते ना, अर्धा आपल्याला देतात, आपण त्यातच खुश राहतो. आता तसं नाही राहायचं, टाईट कर्ज घ्यायचं आहे आपल्याला, जे मंजूर झालं ते साहेबांना द्यायलाच पाहिजे.
बर,
हा.
आता होईल तर भाऊ
होलचा फायदा नाही, आजचा फायदा. आत्ता मरायली जनता, शेतकरी पुराणे गेले, कोणी चिकडून गेले, कोणी वाहून गेले, त्याने काय खावं, काय करावं? तुम्हाला मदती करा, तुम्हाला पुढे करा,
असं का? आता मत मागायला येणारच आहे, त्याचं कामच काय ते.
येणार हात मग त्यानं आधी काम करायला पाहिजे. कोणी राहू, कोणता राहू, तेच नाही.
मग त्याच्या घोषणेवर तो नाराज आहेस का?
हा, हो ना, नाराज नाही तर काय?
हो, तू चुकलं नाही.
हा हा, मग
दोन हजार चोवीस ला घोषणा केली, आज दोन हजार पंचवीस आलं.
काय दिलं मग त्यानं आपल्याला?
आता दिलं काही नाही.
काय दिलं मग? आपण सहकार्य त्याला करू, त्यानं आपल्याला करायला पाहिजे.
आता आजी तो शेत किती एकर होतं नदीच्या काठाला?
पावणे चार करा.
पावणे चार एकर पूर्ण पाण्यात गेलं.
हा, पूर्ण पाण्यात गेलं, त्यात काहीच नाही.
पहा माननीय सरकार, या आजीबाईचं आज वय जवळपास ऐंशी वर्षे झालं. या आजीबाईचं शेत पावणे चार एकर पूर्ण पाण्यातनी गेलं, नदीच्या पाण्यातनी. धरणातलं पाणी मोठ्या प्रमाणात सोडण्यात आलं. पैनगंगेला नदीला एवढं पाणी आलं की आजी नाही का आज स्वतःच्या भरोश्यावर मरमर करते. या म्हाताऱ्या आजीला न्याय मिळालाच पाहिजे आणि सरकारनं कर्ज माफ केलंच पाहिजे आणि हमी भाव दिला पाहिजे.
हा, गेलंच पाहिजे.
आज या आजीचं पूर्ण शेत बर्बाद झालं, अक्षरशः खरडून गेलं, पायासारखी कंडिशन होती. या आजीच्या शेता आपलं हे कोणता कोणताच कार्य म्हणजे कोणताही कर्मचारी या आजीच्या शेतामध्ये आला नाही. त्यामुळं तलाठी सुद्धा येऊन पाहिलं नाही की हिचं शेत किती प्रमाणात खरडलं आणि या म्हातारीचं किती नुकसान झालं. या आजीवर होणारा अन्याय हे सरकारनं पाहावं. या आजीनं माझ्या पुढे स्पष्ट मांडला, मी जनतेपुढे मांडायलो. आणि सरकार समजून घ्या या जनतेला, एक वेळ तरी समजून घ्या. जनतेनं तुम्हाला निवडून दिलेलं आहे, कशासाठी? भरोशानं निवडून दिलं. भरोसा तुमच्यावर होता म्हणून या जनतेनं निवडून दिलं.
बरोबर बरोबर.
म्हणून हे आज म्हातारे गितारे माणसे समजदार लोक आहेत, जे तुमच्या सभेला येतात, गर्दी करतात ते लोक नाहीत. जे समजूक लोक आहेत, ज्ञानी लोक आहेत, असेच लोक वोट करतात. हे पिणाऱ्यावर भरोसा नाही. तुमच्या याच्यावर गर्दी करणाऱ्या लोकांवर तुम्ही एक रुपयाचाही विश्वास करू नका. जे समजदार आहे, समजदार लोक आहेत, ते शंभर टक्के वोट करतात आणि त्याने केलं. पण आज याच्यावर उपाशी मारायची वेळ आली. हे सरकारनं लक्ष द्यावं आणि या आजीबाईला का आहे ते योग्य मोबदला द्यावा. मोबदला तिला मला तर वाटत नाही थोडं. किती मिळाले आजी तुला?
काहीच नाही पाहिजे. दहा हजार, फक्त दहा हजार.
दहा हजार फक्त.
माती खा राहा म्हणते सरकार, शिलक ते खाते. तर फक्त दहा हजार मिळाले. पाहुणे चार करायला माती आहे खायची राहायची, दुसरं काही नाही.
अरे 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 अरे
सरकारला अक्कल नाही आपल्याला त्याला पुढे करायला आपल्याला अक्कल नाही पहिली. मग सरकार आपल्यावर शहाणे झाले.
मग त्यासाठी सर्व शेतकरी एकजूट होऊन लढायला.
हा हा, सगळं काय लढायच लागते आता, लढायची वेळ आहे.
हा
सरकार आपल्यालाच होते आपल्याकडूनच, त्यांना काय आपलं आपण एकलं वाटेल काय?
बरं बरं, आता करल काहीतरी निर्णय सर सरकार.
काय करणार आहे? काहीच करत नाही.
कर माहित आहे का, तलाट्यानं पाठवलेले अहवाल आहेत, पण तुम आपल्या गावामधून तलाट्याचे अहवाल नाहीच गेले,
आलेच नाही शेत पाहायला, ते घरीच बसून करते तर मग घरीच बसून करते तर ह्याचं हाय ते आहे ते मग
बिलकुल नाही गेले अहवाल. तुम्ही नदीच्या काठाचे शंभर टक्के लोक नुकसान झालेल्या लोकांचं मी सांगतो ना, शंभर टक्के नुकसान झालं नदीच्या काठाच्या लोकांचं, पण त्या तलाट्यानं कुठंच सर्वे केला नाही, कुठंच खरडीचा केला नाही.
सगळे हो कोट्टा आला नाही, आला नाही ते.
काय वाहून गेलं ते. आज तो पावणे चार एकर पूर्ण शेत नाही का पूर्ण खरडून गेलं.
मग काय त्यात
या आज तुम्ही दोघं म्हातारं म्हाताऱ्या, तुमच्यावर एवढी बेकार वेळ आली, पूर्ण अख्खं खरडून गेलं.
सरकार जे लक्ष करत नाही, त्याच्या पगारी होतेच ना, ते आपल्या काला लक्ष करत मेले काय आणि गेले काय? हा ते तर म्हणतात नाही मग
त्याच्यावर हे बघ, याच्यामध्ये कोण्या कर्मचाऱ्याचा दोष, प्रशासकीय अधिकाऱ्याचा दोष नाही. हे जे कार्यकर्ते आहे की नाही त्याच्यावर ते दबाव टाकतात, म्हणून ते प्रशासन आहे की नाही जनतेच्या पाठीमागं नाही आहे, जनतेच्या पाठीमागं राहिलं तर याच्यावर मोठा दबाव येते, म्हणून हे कोणी तुमची तपासणी करत नाही.
करत नाही, करतच नाही तर नाही नाही कसं जाऊ द्यावं लागते, करावं लागते, नाही तर मग मोर्चा काढून त्यात करावं लागते तहसीलला, नाही जावं लागते नांदेडला.
बरं झालं गेलं, जाऊ दे, बघू आता काय होते ते. बरं ठीक आहे.